तर मित्रांनो, त्यांच्यासाठी मी काढले आता पाणी. हे बघा, आमची काळी पाणी पिते. तर मित्रांनो, हे माझ्या शेतातला विहिरा, तर त्याच्यातून पाणी मी बैलाला पाजवत असतो मित्रांनो.
दीवाने तेरे नाम के खड़े हैं दिल थाम के, दीवाने तेरे नाम के खड़े हैं दिल थाम के.
तर नमस्कार मित्रांनो, हे आहेत माझे बैल आणि याचं नाव आहे नंद्या, हिचं नाव आहे गाय, <laughs> हे आहे गाय आणि हिचं नाव आहे काळी, हे आहे चिवळ्या आणि याचं नाव चिवळ्या आहे बरं का. तुम्ही व्हिडिओ लाईक करा. आणि माझे बैल खूप शांत आणि खूप शांत स्वभावाचे आहेत. बघा, काहीच करत नाहीत, टिवत नाहीत, काही नाहीत. तर आता मी यांना पाणी पाजवण्यासाठी नेणार आहे. तर माझी आई मला पाणी पाजवण्यासाठी बैल मदत करते. तुम्ही व्हिडिओ लाईक करा बरं का. मित्रांनो, त्यांच्यासाठी मी काढले आता पाणी. हे बघा, आमची काळी पाणी पिते. तर मित्रांनो, हे माझ्या शेतातला विहिरा, तर त्याच्यातून पाणी मी बैलाला पाजवत असतो मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो, त्याला काही पाणी पिऊ देणार नाही म्हणाले ते बैल.
थांब थांब जरा थांब.
तर मित्रांनो, बैल काय माहिती इतकं पाणी पिईन तर. तर मित्रांनो, माझ्या बैलाचं झाले आता पाणी पिऊन. तर मी आता त्यांना सावलीत बांधणार आहे लिंबाच्या झाडाखाली. तर चला.
मित्रांनो, आमची गाय मतानच जाते बरं का. बघा, तिला घेतलं पण नाही मी तरी सुद्धा. बघा. चल ना द्या. तर मित्रांनो, ते तिकडे आहे लिंबाचं झाड, त्या झाडाखाली आम्हाला बैल बांधायचे. आणि त्याला. तर मित्रांनो, ही आहे माझ्या बैलाची दुपारची जागा बसायची. इथं थंड सावलीत बसतात मित्रांनो माझे बैल. तर मित्रांनो, हे झाड पहा लिंबाचं. या लिंबाच्या झाडाची सावली खूप गार असते बरं का मित्रांनो. बघा, याच्या खाली मस्तपैकी पशु पक्षी बसतात. आणि तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणतं झाड आवडतंय. तर मित्रांनो, मी बैला बांधलेली आहेत आता झाडाच्या सावलीत मस्तपैकी. माझ्या आईनं मला खूप मदत केली. तुमची आई तुम्हाला मदत करते की नाही ते कमेंटमध्ये सांगा बरं का मित्रांनो. बघा, माझे बैल पण मला लाड घालतायत मित्रांनो. काळी. तर मित्रांनो, माझे बैल जोडी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक, चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. मला सपोर्ट करा. आणि तुम्ही शेतकरी असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनल सबस्क्राईब करा बरं का मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, माझं पिल्लू आहे त्या तिकडं शेळीचं बरं का. आणि आता मी त्याला बोलवणार आहे बरं का. काळी ये, चल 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 चल, काळी काळी चल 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 ये, चल चल काळी. बघा मित्रांनो, माझं पिल्लू आलं आणि पळून गेलं. तुम्ही व्हिडिओ लाईक करा बरं का मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, माझं कुत्रं आहे त्या तिकडे, ते दिसत असलं तर कमेंटमध्ये सांगा. तर मी त्याला आता बोलवणार आहे बरं का. तर बघा, ते येते आता. मोत्या You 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 मोत्या, चल चल चल, ये ये चल. ते बघा बरं का मित्रांनो, माझं कुत्रं. यू मोत्या यू. कुत्री पण आहे बरं का, बरं का माझे मित्रांनो. You you you. Landi, Subra Subra, you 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 you. चल चल मोत्या, चल चल मोत्या. बघा मित्रांनो, माझे कुत्रे यायले, तर तुम्ही व्हिडिओ लाईक करा बरं का मित्रांनो. चल लांडी, सुब्रा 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 सुब्रा, चल मोत्या, चल की रे, चल की. लाजायला का मित्रांनो माझं मोत्या लाजायले बरं का. तर सुब्री चाली, सुब्री बाई असून लाजीना आणि ते गडी असून लाजायले. सुब्रा ये, चल. मित्रांनो, ही आहे माझी सुब्रा आणि ही आता गाभण आहे. तर माझी सुब्रा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि माझं मोत्या पण कसं वाटलं ते बी कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा बरं का मित्रांनो.